वादळी वाऱ्यामुळे केळी पिकाचं प्रचंड नुकसान. महागाव तालुक्यातील फुलसावंगी येथील शेतकरी शेख इस्माईल शेख छोटू यांच्या शेतामध्ये जवळपास 6 एकरवर केळी या पिकाची लागवड केली आहे. मात्र फुलसावंगी आणि परिसरामध्ये झालेल्या वादळी वाऱ्यामुळे केळी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. 6 एकरमध्ये जवळपास 7,000च्या वर झाडांची संख्या असून केळी या पिकानं फळधारणा सुद्धा केली. अतिशय सुंदर असं बहरलेलं केळीचं पीक 22 तारखेला सायंकाळी झालेल्या वादळी वाऱ्यामुळे अगदी भुईसपाट झालंय. त्यामुळे पिकाचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. जवळपास 2 ते 2.5 हजार केळींची झाडं ही वादळी वाऱ्यामध्ये उन्मळून पडली असून यामध्ये शेतकरी शेख इस्माईल शेख छोटू यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कृषी विभागामार्फत प्राथमिक पंचनामा करण्यात आलाय, तरी नुकसानग्रस्त शेतकऱ्याला ताबडतोब मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होतीये. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
आज आपण महागाव तालुक्यातील फुलसावंगी शेत शिवारामध्ये आहोत. फुलसावंगी येथील प्रगतशील शेतकरी शेख मुस्ताक यांच्या शेतामध्ये आपण आहोत. त्यांनी केळी या पिकाची जवळपास 7 एकरावर लागवड केली होती, परंतु 22 तारखेच्या संध्याकाळी वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामध्ये केळी या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. प्रशासकीय स्तरावर त्यांनी अधिकाऱ्याशी संपर्क साधला असता कृषी विभागाने येऊन त्यांच्या शेतात पंचनामा केलेला आहे, परंतु आणखी कोणतेच अधिकारी त्यांच्या शेतावर आलेले नाहीत. यामध्ये केळी या पिकाचं शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या विषयावर बोलण्यासाठी शेतकरी आपल्या सोबत आहेत. काय सांगसाल, किती एकरवर तुमचं पीक आहे आणि नुकसान किती झालेलं आहे?
7,000 एक आमचे पूर्ण बुड आहे, ते 7,000 7 एकरमध्ये आम्ही लावलेले आहेत. त्याच्यामध्ये 1,500 बुड हे पडलेलं आहे चक्रीवादळामुळे. पाहू शकता आपण इथं सर्व सविस्तर पंचनामा करण्यासाठी आपले कृषी सहाय्यक हटकर साहेब हे आलेले होते. त्याच्यानंतर मी आमच्या फुलसावंगीचे तलाठी शेख म्हणून आहेत, त्यांना कॉल केला वारंवार, तर त्यांचं म्हणणं आहे की आज सुट्टी आहे. त्याच्यानंतर आज दुसऱ्या दिवशी पण 24 तास घडले, पण आतापर्यंत अद्यापही कोणता कर्मचारी इथं प्रशासनाकडून कोणी आलेला नाही. यात
किती हजार बुड आहे याच्यात तुमचं?
हे पूर्ण 7,000 बुड आहे.
आणि किती नुकसान झालं?
1,500 बुडाचं नुकसान झालेलं आहे. पूर्ण सपाट झालं असं की आम्ही एवढ्या चांगल्याने त्याचं नियोजन केलेलं होतं, आपण पाहू शकता. पण आमच्या जेव्हा पूर्ण ते फळबाग पूर्ण तयार झाल्यानंतर हे नुकसान झालेलं आहे आणि शासनाकडून याची मदत मिळावी या एवढी आमची अपेक्षा आहे.
नक्कीच आपण पाहू शकता की 1,500 ते 2,000 केळीचे पिकं घडासहित इथं पडलेले आहेत. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. शासकीय स्तरावर शेतकऱ्याकडे दुर्लक्ष होताना आपण पाहत आहोत. ज्या पिकाला शेतकऱ्यांनी आपल्या पोटाच्या मुलाप्रमाणे सांभाळलं आणि त्यांच्या डोळ्यादेखत त्यांचं जे पीक नेस्तनाबूत होत आहे, त्या शेतकऱ्याची काय हालत होत असेल ते त्या शेतकऱ्यालाच माहीत. नक्कीच शासन स्तरावर लवकरात लवकर शेतकऱ्याला मदत देण्याची मागणी शेतकऱ्याकडून होत आहे. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.